बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur Gangapur ही vidhansabha जी आहेत ही अतिशय वेगळ्या वळणावर आलेली vidhansabha आहेत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मतदारसंघांपैकी बहुचर्चित असलेला हाच तो मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सध्या महाविकास आघाडीकडून जे उमेदवार उभे आहेत ते म्हणजे डॉक्टर दिनेश परदेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून. या पक्षांसोबत अनेक जे पक्ष आहेत, घटक पक्ष ज्यांना म्हणतो आपण, ते महाविकास आघाडीमध्ये असलेले राष्ट्रवादी शरद पवार गट आणि या पक्षाचेच तालुका अध्यक्ष असलेले मंजारी गाडे पाटील आपल्यासोबत बिंदास कट्टा या कार्यक्रमात आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. सर्वप्रथम पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तालुक्यामधील जी राष्ट्रवादी आहेत, भाऊसाहेब तात्या, त्यानंतर अभय पाटील चिकटगावकर आणि आता पंकज ठोंबरे, अशा वेगवेगळ्या गोष्टीमधून राष्ट्रवादी आलेत. अनेक आघात या राष्ट्रवादीमध्ये vaijapur तालुक्यामध्ये झालेत. तर आता सध्या राष्ट्रवादीची स्थिती काय आहे? किती कार्यकर्ते राष्ट्रवादीसोबत आहेत? राष्ट्रवादीचं नेटवर्क आहे का शरद पवार यांचं प्रत्येक गावात?
राष्ट्रवादी पक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे आणि पवार साहेबांना मानणारा हा शेतकरी वर्ग आहे.
सोडून
सर्वसामान्य लोक, शेतकरी, कामगार हे मानणारे पवार साहेबांचे प्रमुख खालच्या आपण जे गाव पातळीवर म्हणतो त्यात शेतकरी सर्वप्रथम येतो. कारण शेतीचं काही जरी झालं, शेतीवर समजा अतिवृष्टी झाली, त्यानंतर तुमच्या पिकाला भाव नसला तर शेतकऱ्यांना फक्त या राज्यात आणि देशात फक्त एकमेव नेतृत्व ते शरदचंद्र पवार साहेब दिसतं त्यांना. त्यामुळे ह्या vaijapur तालुक्यात पवार साहेबांना मानणारा किमान 40 ते 50 हजार मतदार या vaijapur तालुक्यात आहे. त्याच्यामुळं कोण कुठं गेलं, कोण कुठं येतं यापेक्षा नेते गेले म्हणून मतदार कुठं जात नाही. मतदार हा शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीमागे कायम खंबीरपणे उभा राहतो ह्या vaijapur तालुक्याचा.
उमेदवारी मिळण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादीचे जे नेते आहेत शरद पवार यांच्याकडे अनेक वेळा भेटीगाठी झाल्या, त्यांच्याशी चर्चा झाली, तर काय भूमिका होती नेमकं त्यावेळेस?
नाही, मी आदरणीय आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे एक शिष्टमंडळ नेलं, पक्षाकडून मागणी केली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडे बी शिष्टमंडळानं मागणी केली. आदरणीय आमचे नेते सुप्रियाताई सुळे यांच्याकडे बी मागणी केली. आमचे संपर्क प्रमुख राजेश भैया टोपे यांच्याकडे शिष्टमंडळात जाऊन मागणी केली. परंतु महाविकास आघाडी आहे ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी प्रमुख भूमिकेत राहून ही महाविकास आघाडी स्थापन केली आणि ह्या आघाडीत त्यांचं जे ठरलं होतं की जी जागा शिवसेनेचा आमदार जिडला गद्दार झाला आणि ती जागा त्याच्यामुळं ती उद्धव साहेबांनी मागितली होती, त्यांची जागा त्यांनी त्यांचा आग्रह होता, त्यामुळं आम्हाला ही जागा सुटली शकली नाही. त्यामुळं ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटली आणि त्यामुळं महाविकास आघाडीचं तिकीट त्यांना गेलं.
आता काय नेटवर्क आहे? डॉक्टर दिनेश परदेशी मैदानामध्ये आहेत, यांच्या विरोधात आता विद्यमान आमदार आहेत प्राध्यापक रमेश बोरनारे आणि एकनाथराव जाधव हे अपक्ष उमेदवार आहेत.
तर आता सध्याची राष्ट्रवादीचं काय फिल्डिंग लावली तुम्ही? राष्ट्रवादीची जी ताकद आहे ते डॉक्टर दिनेश परदेशी यांना त्याचा फायदा कसा होणार, त्यासाठी काय रचना केलेली आहे तुम्ही की सर्व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते डॉक्टर दिनेश परदेशी यांचं काम करतील, असं काही नेटवर्क तयार केलं आहे का?
आमचे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते सगळे दिनेश भाऊच्या काम तनामनापासून सगळे करतात, सगळे गावोगावी फिरतात. कोणताही कार्यकर्ता घरी बसलेला नाही, पूर्ण जोमाने तो आदरणीय शरद पवार साहेबाचे आदेश म्हणून हे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचं काम जोमाने करत आहे. आणि 100% मला खात्री आहे का दिनेश भाऊ परदेशी वैजापूर विधानसभेत येत्या 23 तारखेला विजयाचा गुलाल घेतील, ही मला 100% खात्री आहे.
तुम्हाला जशी तुम्ही सांगितलं की मला खात्री आहेत, परंतु अनेक मातब्बर दिग्गज जे लढवय्ये आहेत, जे नेते मंडळी आहेत ते प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे यांच्या व्यासपीठावर दिसतात. तसं जर बघितलं तर मागच्या वेळेला जे जे उमेदवार त्यांच्या विरोधात होते, जसं की अभय पाटील त्यांच्या विरोधात होते, राष्ट्रवादीकडून उभे होते, त्या अगोदर तात्याही त्यांच्या विरोधात होते, त्यानंतर जर बघितलं आपण डॉक्टर राजीव डोंगरे हे सुद्धा त्यांच्या विरोधात होते, संतोष जाधव मनसेकडून त्यांच्या विरोधात होते. हे विरोधात असलेले सगळे उमेदवार त्यांनी आपलेसे करून घेतलेत. तर या सगळ्या तगड्या नेते मंडळींसमोर डॉक्टर यांचा निभाव कसा लागणार?
नाही, त्यांनी सर्व नेते त्यांच्या जवळ केले, पण तुम्ही जनतेला विचारा ना, जनतेची काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर. जनतेत तर तुम्ही गेले असताल ना.
नाही, तरी पण तुमची प्रतिक्रिया सांगा, जनतेला तर आम्ही विचारूच, पण तुमची प्रतिक्रिया सांगा.
नाही, आता कसं आहे, हे सगळे नेते गेले, काय आहे, जिकडं मत तिकडं माशा पाळतात अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं गेले, मतासाठी गेले, ते निष्ठे म्हणून थोडीच गेले.
उमेदवार आयात केल्याचा आरोप होतो डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावरती की यांना माल देणारा उमेदवार, तात्या म्हणत असतात की सक्षम उमेदवार पाहिजे होता, माल देणारा उमेदवार पाहिजे होता आणि माल माझ्याकडे नव्हता, त्यामुळे पक्षानं माझं तिकीट कापलं आणि माल देणारा उमेदवार म्हटल्यानंतर डॉक्टर दिनेश परदेशी आहेत, असं त्यांची भूमिका आहे, म्हणजे ते सक्षम आहेत असं म्हटलं जातं.
नाही, हे मला पण पटत नाही. कारण कसं आहे, मी पण गरीब आहे, मी बी पक्षाकडे उमेदवारी मागितली. पक्षाकडं मला आदरणीय आमचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनाकडं मी मुलाखत पण दिली, त्यांनी माझी मुलाखत पण घेतली. आणि पक्षाचे ध्येयधोरणं असतात, ध्येयधोरणानुसार ही जागा त्यांना सुटली. आता ते पक्षाला वाटलं असेल का भाऊसाहेब चिकटगावकरपेक्षा डॉक्टर दिनेश भाऊ जास्त मतं घेऊ शकतात, असं काय पक्षाचं ध्येयधोरण असेल, त्यांनी पक्षांना त्यांना उमेदवारी दिली. तो पक्षाचा अंतर्गत विषय आहे त्यांचावाला.
नाही, पक्षाकडे तिकीट मागायचं म्हटल्यानंतर उमेदवारीसाठी पैसे मोजावे लागतात असं सुद्धा विद्यमान आमदार जे आहेत यांनी त्यांच्या भाषणामधून वेगवेगळ्या ठिकाणी मत मांडलेलं आहे की जर तुम्हाला उमेदवारी घ्यायची आहे तर मग त्या ठिकाणी तुम्हाला पैसे द्यावे लागतील आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांनी पैसे देऊन ती उमेदवारी आणली असा सुद्धा आरोप होतोय.
मी शिवसेना पक्षात काम नाही केलं, पण शिवसेना पक्षाची मी भूमिका बघितली आत्तापर्यंत. साधा तालुका अध्यक्ष आमदार झालेला आहे शिवसेनेमध्ये. आणि जर शिवसेनेमध्ये असे पैसे घेऊन जर तिकीट वाटप होत असते तर हे तालुका अध्यक्ष आमदार झालीच नसते.
रमेश बोरनारे ही तालुका अध्यक्षच होते शिवसेनेचे, त्यांनाही तिकीट दिलं शिवसेनेनं, तेही आमदार झाले. असे बरेच महाराष्ट्रात असे तालुका अध्यक्ष आहे ते आमदार झाले. आणि मग जर त्यांनी असे पैसे घेऊन जर तिकीट वाटप केलं असतं तर एकही तालुका अध्यक्ष आमदार झाला नसता. ही चूक आहे.
विरोधकांकडून सातत्यानं प्रश्न विचारला जातो आणि आता सध्या राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे तर असे कुठले मातब्बर पुढारी नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी ही शरद पवारांची राष्ट्रवादी ती तालुक्यात पूर्ण संपलेली आहे आणि कार्यकर्ते नाही आहेत त्या पक्षामध्ये, असा सुद्धा आरोप होतो.
नाही नाही, असं काय नाही. हर गावात राष्ट्रवादीचं बूथ आहे, हर गावात कार्यकर्ता आहे आणि राष्ट्रवादीला मानणारा वर्ग आहे, पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. हे साफ खोटं आहे. आता हे काय विरोधक आरोप करत राहतात, आरोप करणं हे त्यांचं काम आहे. ते जर असं राष्ट्रवादीला कमजोर समजलेलं आहे, म्हणजे ते कमजोर नाही म्हणणार तर मग त्यांना कोण विचारील? त्याच्यासाठी तर त्यांना राष्ट्रवादीला कमजोर म्हणणं आहे ना.
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकांनी डॉक्टर दिनेश परदेशी यांना कुठल्या महत्त्वाच्या गोष्टींमुळे मतदान केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? त्यांच्याकडे कुठल्या महत्त्वाचे गुण आहेत की जे लोकांच्या फायद्यासाठी, लोकांच्या उपयोगासाठी कामात येतील म्हणून लोक त्यांना स्वीकारतील, काय वाटतं?
नाही, काय आहे, हे महाविकास आघाडी आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आपल्या राहुल गांधी साहेब यांच्या तिन्ही पक्ष मिळून ही महाविकास आघाडी स्थापन केलेली आहे. आणि महाविकास आघाडीचे ध्येय धोरणं, शेतकऱ्यासाठी ध्येय धोरणं, आपण बघितलं असेल मागच्या काळात कापसाची काय परिस्थिती होती, कांद्याची काय परिस्थिती होती आणि वेळोवेळी ह्या विषयावर फक्त महाविकास आघाडीचे नेतेच रस्त्यावर उतरतात. आणि युतीचं सरकार आल्यानंतर या शेतकऱ्यांना ना कांद्याला भाव मिळत, ना कापसाला भाव मिळत, ना सोयाबीनला भाव मिळत. शेतकऱ्याची परिस्थिती काय झालेली आहे, शेतकऱ्याचे खताचे रेट काय झालेले आहे, या सगळ्या गोष्टी शेतकरी वर्ग आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहे. आज तुम्ही म्हणतात, आमदार म्हणतात, मी बघितलं, मी 2 दिवसापूर्वी 53 गावात होतो. 53 गावात आमदारांना सांगितलं का ज्या गावात रस्ता होणार नाही मी तिथं मत नाही मागणार, पण 53 गावात 2 दिवस गेलो तर दोन्ही दिवस मी आजारी पडलो. अशी परिस्थिती रस्त्यांची आहे. काही काही गावात एक खडासुद्धा नाही आमदारांना टाकलेला. आणि ज्या गावात त्यांच्या याच्यात जे आहे, समजा त्यांनी जी पत्रिका काढली होती त्यात जे निधी आहे त्या गावात आम्ही विचारला, मी स्वतः पुस्तक वाचून त्या गावातल्या लोकांना विचारलं तर त्यापैकी 10% सुद्धा निधी काही काही ठिकाणी आलेला नाही. अशी परिस्थिती आमदार साहेबांची आहे. त्यामुळं लोकांची खूप मोठी नाराजी आहे आणि महाविकास आघाडीला लोक 100% कल आहे आणि विजयी करतील हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
तर मित्रांनो, बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत होते राष्ट्रवादी शरद पवार गट या गटाचे तालुका अध्यक्ष असलेले मंजारी पाटील गाडे. बिंदास कट्टामध्ये त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.